इंदापूर तालुक्यातील भिगवण येथील ट्रॉमा केअर सेंटरच्या असुविधांबाबत सुरू असलेले उपोषण आज जिल्हा शल्यचिकित्सक नागनाथ एमपल्ली यांच्या आश्वासनानंतर आणि भिगवण येथील काही महिला तसेच पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे यांच्या मध्यस्थीनंतर अखेर उपोषण स्थगित करण्यात आलंय. भिगवण येथील ट्रॉमा केअर सेंटरच्या असुविधा आणि रुग्णालयात रिक्त पदे असल्यानं तेथील ग्रामस्थांनी 2 दिवसांपासून उपोषण सुरू केलं होतं. त्याबाबत पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे यांनी आरोग्य विभागावर ताशेरे ओढले आणि नाराजी व्यक्त केली आहे आणि म्हणाले की तात्काळ मागण्या मान्य न झाल्यास 30 ऑगस्ट नंतर मी देखील उपोषणाला बसणार आहे. या संपूर्ण प्रकाराबाबत भिगवण, तक्रारवाडी, मदनवाडी या 3 गावांनी आज गावे पूर्णपणे बंद ठेवली होती.
या ठिकाणी समजलं की भिगवण या ठिकाणी अनेक कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत आणि त्याकरता म्हणून भेट देण्याकरता म्हणून मी या ठिकाणी उपस्थित राहिलो. त्यावेळेस डॉक्टर पुण्यावरून डॉक्टर आलेत असे समजल्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर त्या हॉस्पिटलची परिस्थिती पाहिली की खरंच हे हॉस्पिटल आहे का एखादा कोंडवडा आहे, अशी परिस्थिती ह्या हॉस्पिटलची या ठिकाणी आम्हाला दिसली. त्यांनी स्वतः त्यांच्यावर आम्ही हॉस्पिटलमध्ये फिरलो. धुळीचं साम्राज्य त्या ठिकाणी दिसलं, स्वच्छतागृह व्यवस्थित दिसले नाहीत. शेवटी शासनाने हॉस्पिटल कशाला उभा केलेत? लोकांना कोंडवड्यात कोंडायला केलेत का तिथं पेशंटला इलाज देण्यासाठी केलं, हे आम्हालासुद्धा आतापर्यंत समजलं नाही. त्यांनी स्वतः पाहिले आणि त्यांनी दुरुस्त्या, स्वच्छता कामगार त्या ठिकाणी कमी आहेत. शेवटी स्वच्छता कामगार हे भरण्याचं काम शेवटी शासनाचं आहे. शासनाने त्या ठिकाणी स्वच्छता कामगार त्या ठिकाणी भरले पाहिजेत. आज लोकांचा हाल या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की बाकीच्या गोष्टीकडे लक्ष आहे, पण जिथं लोकांना खरं इलाजाची गरज आहे, लोकांना औषध गोळ्याची गरज आहे, त्या ठिकाणी मनुष्यबळाची गरज आहे, अशा ठिकाणी शासन या ठिकाणी दुर्लक्ष करतंय असं या ठिकाणी आलेल्या लोकांना प्रत्येकाला जाणवलं. माझी विनंती एवढीच राहील, प्रथमतः आरोग्याकडे लक्ष द्या. गोरगरीब माणूस शेवटी इलाज नसल्यामुळं त्या ठिकाणी त्याचं अनेक घटना त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये घडत आहेत. तर या परिसरामध्ये भिगवण हे गाव असं गाव आहे की या गावाला 25 गावाचा संपर्क आहे. 25-30 गावं सकाळी उठल्यानंतर चहा प्यायला भिगवण या ठिकाणी येतात, इलाज घेण्यासाठी भिगवण या ठिकाणी येतात. आणि अशा ठिकाणी एवढा मोठा हायवे आहे, शेजारी या ठिकाणी उजनी धरण आहे. अनेक लोक उजनी धरणाच्या निमित्तानं या ठिकाणी काही कामगार म्हणून काही अनेक लोक या ठिकाणी येत असतात आणि यांना चांगल्या प्रकारचा इलाज या भिगवण या ठिकाणी मिळाला पाहिजे. जिथं वेळ आली तर आम्ही यांना सांगितलं, साहेब या ठिकाणी दुरुस्त्या झाल्या नाहीत तर आम्हाला या हॉस्पिटलला कुलूप लावलेलं बरं होईल.
आणि सर्व आम्ही पक्ष मिळून या ठिकाणी जर ह्या दुरुस्त्या झाल्या नसेल तर हे चालू ठेवण्यात तरी काय अर्थ आहे? त्या ठिकाणी कोंडवड्यात कोंडल्यागत कोंडायचं आणि लोकांचं जीव जाणार असतील तर हे बंद केलेलं बरं. तर डॉक्टरांना त्या ठिकाणी विनंती आहे की आपल्या माध्यमातून आपण शासनाला या ठिकाणी कळावं की यांनी दिलेली तारीख ही तारीख न वलंडता ज्या गोष्टी आपण लिहून दिल्यात त्या मार्गी लागाव्यात, नाहीतर आम्ही स्वतः या ठिकाणी पुढच्या 30 तारखेपासून या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल.
किती तारखेचं आश्वासन देण्यात आलं?
यांनी आता या पत्रावरती आपल्यासमोर हे पत्र दाखवतो, यांनी 30 तारखेपर्यंत ह्या गोष्टीच्या दुरुस्त्या करतो एवढं सांगितलंय, पण ह्या गोष्टीपेक्षा अनेक काही गोष्टी असतील तर त्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष वेधावं लागेल.
आरोग्य सेवेसारख्या अशा या ज्वलंत प्रश्नाला जर उपोषण करावं लागत असेल मामा, तर काय परिस्थिती, कसं बघता आपण?
नाही नाही, ह्याच्याकडे बघण्याचा हेतू आहे की ह्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप झाला नाही पाहिजे. मला आता त्यांच्या बोलण्यातून जाणवलं, मला माहीत नाही, पण त्यांच्या बोलण्यातून जाणवलं की बाबा कॉन्ट्रॅक्ट कुणाला दिलं आहे, तो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे ह्या बघितला पाहिजे.
कोणाचा राजकीय हस्तक्षेप होतो असं काय वाटतं?
आणि ज्या ठिकाणी जीवन मरणाचा प्रश्न आहे तिथं कोणीही राजकीय हस्तक्षेप त्या ठिकाणी केला नाही पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. आणि जो करत असेल तर त्या ठिकाणी त्याला खड्यासारखं बघलेला चारलं पाहिजे.
जनतेकडून वारंवार नाही का म्हणजे आरोग्य सेवेची मागणी केली जाते आणि जनतेकडून असं बोललं जातं की ह्याच्यामध्ये प्रचंड प्रचंड प्रमाणात राजकारण होतं, राजकीय हस्तक्षेप होतो, श्रेयवादासाठी राजकीय हस्तक्षेप होतो असं जनतेकडून बोलले जाते. तर ह्या घटनेकडे आपण कसं पाहतो?
ज्यांनी केला असेल त्यांना इथून पुढं करू नये अशी माझी एक ठिकाणी विनंती आहे त्यांना.
तालुका प्रतिनिधींनी जर मनावर घेतलं तर मामा ही 8 दिवसाचं काम आहे, तर का मनावर घेत नाही, का वाटतं आपल्याला?
तो आता तो प्रश्न मला विचारण्यापेक्षा त्यांना विचारलेला बरा होईल असं मला वाटतं.
नक्की ह्याच्यामध्ये आता दवाखाना चालू करण्यामागे नक्की रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची असायला हवी?
नाही नाही, हे बघा शेवटी.
ना, आज उपोषणाला 3 दिवस झाले. आज आरोग्य विभागाच्या मार्फत आपल्याकडून कोणत्या सुविधांची पूर्तता करण्यात आली?
हां, मी doctor Nagnath Empalle, civil surgeon, Pune. आज उपोषण शिवतेज ग्रुप भिगवण व इतर सर्व सरपंच विभागातील व उपोषणकर्त्यांशी चर्चा करून ज्या त्यांच्या मागण्या होत्या की वर्ग 4चे कर्मचारी जे आमच्याकडे भरलेले आहेत त्यांना गणवेश नव्हता आणि आजच मी त्या कंत्राटदारांना फोन केला, त्यांनी पुण्यावरनं गणवेश पाठवण्यात आलेलं असं मला सांगितलं आणि आज संध्याकाळी पोचतील. जर आज संध्याकाळनंतर पोचले नाहीत तर त्यांना कंत्राटदारांना आम्ही शोकॉज देऊन उद्याच्या उद्या लगेच त्याच्यावरती कारवाई करू. तसंच बायोमेट्रिक मशीन इथे 22 तारखेपर्यंत बसवण्यात येईल असंही मी त्यांना लेखी आज आश्वासन देण्यात आलं आहे. तसंच औषध निर्माण अधिकारी फार्मासिस्टचं पद हे परमनंट इथला वॅकंट आहे. माननीय डेप्युटी डायरेक्टरकडे ह्या महिना अखेरपर्यंत शासनाचे भरण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तर भिगवण येथील पोस्ट वॅकंट ठेवून आणि इथं भरण्यात येईल असं माननीय उपसंचालक यांनी मला या महिन्या अखेरपर्यंत भरण्याचे आश्वासन दिलेले आहे. तर ते 30/8पर्यंत भरण्यात येईल.
तसेच भूलरोग तज्ज्ञ व रेडिओलॉजिस्ट सोनोग्राफी करण्यासाठी की इथे डॉक्टर उपलब्ध नाहीत आपल्या गव्हर्नमेंटमधून. बाकीचे वैद्यकीय अधिकाऱ्याचे पदं भरलेले आहेत, भूलरोग तज्ज्ञ पद रिकाम आहे, शासनाकडे आम्ही भरण्यासाठी फॉलोअप करेल. पण तोपर्यंत खाजगी जे काही भूलरोग तज्ज्ञ आणि रेडिओलॉजिस्ट जे आहेत की सीझरसाठी जर भूलरोग तज्ज्ञ आले तर प्रत्येक सीझरला आपण त्यांना 4000 रुपये देऊ शकतो, असं त्या डॉक्टरांचा आम्ही पॅनल तयार करणार आहोत. आज किंवा उद्या तर डॉक्टरांचे संमतीपत्र आणि त्यांच्या डिग्री सर्टिफिकेट माझ्याकडे आलं तर मी 2-4 दिवसामध्ये पॅनलवरती त्यांना घेईल त्यांना. तसेच सुरक्षा रक्षकचे पदं जे दोन्ही व्हॅकंट आहेत, नोव्हेंबर 23मध्येच माननीय उपसंचालक कार्याकडनं शासनाला प्रस्ताव गेलेला आहे. मी ते प्रस्तावाची कॉपी पण देतो, परत आम्ही शासनाकडे ते फॉलोअप करू तर हे पदं भरण्यात येतील, एवढं मी इथं आश्वासन देत आहे आज.
सर, एवढं ग्रामस्थांना या आरोग्य सेवेसाठी इतकं धडपड करावं लागते, उपोषण करावं लागते, ही आरोग्य सेवा आपलं अपयश नाही काय?
नाही, तात्पुरतं सेवा म्हणून आपण इंदापूरवरनं भूलरोग तज्ज्ञ आणतोय आपण इथे.
तात्पुरतं इथं नाही ना हो, शहर मोठं आहे, 20-25 गावांचे बाजारपेठ आहे.
नाही नाही आहे, भूलरोग तज्ज्ञ डॉक्टरची अपॉइंटमेंट ही मंत्रालयातूनच असते. आम्ही मंत्रालयाला कळवलेलं आहे की व्हॅकन्सी पोझिशन.
अशी ग्रामस्थांमध्ये अशी चर्चा की तुमच्या कुठला तरी राजकीय दबाव आहे,
नाही नाही, राजकीय वगैरे काही दबाव नाही आम्हाला. जे जे पदं सँक्शन आहेत ते पदं भरल्याच पाहिजे शासनाकडनं.
मग लोकांना आरोग्य सेवा का मिळत नाही?
त्या राजकीय दबावामुळे एक्स्ट्रा पद भरतच नाही गव्हर्नमेंट.
दुसऱ्या सुविधा आहेत का? जनरेटर सारख्या जर 6 लाखाचा खर्च जर जनरेटरला असेल, 5 लाखाचा जनरेटर असा गलतान कारभार उघडकीस येतो ना.
नाही बघा, आता जनरेटर नादुरुस्त आहे म्हणून आम्ही PWD electric शासनाचंच डिपार्टमेंट आहे त्यांना कळवलं होतं. त्यांनी आम्हाला एस्टिमेट दिले 6,23,000चं, पण काही मेकॅनिकचं म्हणणं आहे की बा हे 5-50 हजारामध्ये दुरुस्त होईल. जर 50 हजारामध्ये दुरुस्त होत असेल तर
नादुरुस्त झालेलं तर सर जनरेटर 2 वर्ष झालं, 2 वर्षात दुरुस्त का झालं नाही?
त्यांना कळवलं होतं आम्ही इलेक्ट्रिक डिपार्टमेंटला.
2 वर्षात
आता सर असा विषय, आता चालू स्थितीमध्ये आता किती डॉक्टरांची भरती आणि किती नर्सची भरती होणार?
हे बघा, ग्रामीण रुग्णालयामध्ये 3 डॉक्टरचे पदं असतात. ग्रामीण रुग्णालयाचे तिन्ही पदं भरलेले आहेत. ट्रॉमा केअरला 5 पदं असतात. ट्रॉमा केअरची बिल्डिंग आपल्या ताब्यात येईल थोड्या दिवसामध्ये, तरी पण तिथल्या 5पैकी 2 पदं भरलेले आहेत डॉक्टरांची.
आता हा नॅशनल हायवे आहे आणि त्या रोडच्या हिशोबाने इथं हॉस्पिटल गरजेचं आहे, तरी तुमचं डिपार्टमेंट इकडे का लक्ष देत नाही गांभीर्याने? आता जर ह्या लोकांना ऑपरेशन करावं लागतं म्हणजे जास्त काळजी तुम्ही घेतली पाहिजे की इथे किती गरजेचं आहे हॉस्पिटल. लोकसंख्येपेक्षा हायवे रोडला बी भरपूर ॲक्सिडेंट होतात,
नाही, आता पाठपुरावा चालू आहे. ह्या मंथमध्ये ते बिल्डिंग आल्यानंतर ट्रॉमा केअरचे पण पदं भरल्या जातील, जे 4 पदं रिकामी आहेत ते.
कारण इतर बारीक बारीक ठिकाणचे हॉस्पिटल चांगले चालले आणि एवढं मोठं भिगवण शहर असताना या बाजूला 5-25 गावांचा इथं संपर्क आहे, तरी मग इथल्या हॉस्पिटलला तुम्ही जास्त प्राधान्य दिलं पाहिजे.
कोट्यावधी रुपये खर्च.
नाही नाही,
सर विषय असा आहे, अनेक वर्षापासून साधारणतः एक 2-3 वर्षापासून आपल्या विभागाशी पत्रव्यवहार होतात हा दवाखाना चालू करण्यासंदर्भात, तरी देखील आज आंदोलन करताना उपोषणाची वेळ आली, मोर्चा काढण्याचा वेळ आला, त्याच्यामध्ये नक्की अपयश कुणाचं असेल?
आता काही डॉक्टरांचे पदं शासन स्तरावरून भरल्या जातात, डॉक्टरच नाही तर वॅकन्सी आहेत त्याचं. दरवर्षी महाराष्ट्र शासनाने आपला आरोग्य विभाग दरवर्षी इंटरव्ह्यू घेते.
स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी बबनराव धायतोंडे, इंदापूर.